नमस्कार मित्रांनो बंधू भगिनी माता पितांनो मी बाळासाहेब बोरकर वंचित बहुजन आघाडी तालुकाध्यक्ष आज वखारी ग्रामपंचायत येथे मी माझ्या एका व वा, वैयक्तिक वा, कामानिमित्त मला प्रशासनाचं पाणी मिळावं मी दुष्काळग्रस्त असल्यामुळं पाणी मला नाही आहे म्हणून मी पाणी मागण्याचा अर्ज ग्रामपंचायत वखारी इथं देण्यासाठी आलो होतो त्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये आल्या असता आमचे ग्रामसेवक इथं आहेत हो गाव ग्रामसेवक ग्रामपंचायतचे सिपाही आज इथं आहेत आणि मी जेव्हा ग्रामपंचायत मध्ये आलो त्यावेळेस मला या ग्रामपंचायत मध्ये उखाडा दिसला अशा पद्धतीने आपण म्हणतो महाराष्ट्र किंवा आमचा भारत देश स्वच्छ अभियान राबवतोय त्याच पद्धतीने आज ग्रामपंचायत वाखरीमध्ये बघितलं तर मी आता व्हिडिओद्वारे तुमच्या सगळ्यांच्या समोर ते मांडतोय की इथं एक उखाडा तयार झालेला आहे नेमकं हे प्रशासन काय करत आहे सरपंच काय करतायत ग्रामसेवक काय करतायत शिपाई काय करतायत हे मला विचारण्यासाठी मी आज तुमच्याकडे म्हणजे अपेक्षा करतो अशा चुकीच्या गोष्टी जर घडत असतील तर तुम्ही याचा नक्की विरोध करून अशा लोकांना धडा शिकवलं पाहिजे आणि अशा ग्रामपंचायतमध्ये जर इतकी घाण आहे तर वखरी गावात किती घाण असू शकते हा विचार तुम्ही करायचा आहे एवढे बोलतो सर्वांना जय विम जय करतो आणि थांबतो बरोबर हा व्हिडिओ आता असा आडवा धरा साहेब हे तुमच्या ग्रामपंचायत मध्ये किती घाण आहे ग्रामपंचायत हे उखाडा आहे हवे बघा ग्रामपंचायत स्वच्छता अभियान म्हणतो आपण या भारतामध्ये मोदी साहेबांनी भार स्वच्छता अभियान राहलाय त्या ग्रामपंचायत मध्ये इतका उखाडा आहे का ताटा केला जातात का दारू शेंगा पडले ग्लास पडले बाटल्या पडले नेमकं तुम्ही काय नोकरी करता ते ग्रामपंचायत कधी सांभाळता हे सरपंच झोपले का इथले कर्मचारी झोपले का किती घाण आहे त्या ग्रामपंचायत मध्ये आणि काय करता तुम्ही नेमकं कशासाठी इतकी घाण काय आहे ग्रामपंचायत मध्ये मला याचं उत्तर द्या बरं एवढी घाण खावाय हे बघा या दोन मिनिटं बघा तुम्ही दोन मिनिटं तुम्ही बघून घ्या कसा कचरा पडलाय ग्रामपंचायत मध्ये जिथं आपण गाव सुरक्षित ठेवायचं म्हणतो की ग्रामपंचायत स्वच्छ अभियान वापरते आणि त्या अभियाना अंतर्गत तुम्ही या ग्रामपंचायत मध्ये एवढी घाल त्या कोपऱ्यातली पण घ्यावं त्या कोपऱ्यातली घाण घ्या ही ग्रामपंचायत त्याचा काय पत्त्याचा अड्डा काय